नमस्कार सर्वांना, मी अर्चना तुमचे सर्वांचे स्वागत करते. कशात सर्वजण? आशा करते स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर माझी सकाळची सुरुवात ही झालेली आहे. मला सकाळची सुरुवात टिफिनने करायची असते. मग सर्वात आधी मी थोडी फ्रेश झाली आणि त्यानंतर आता इथे लगेच खाली येऊन मी इथे पास्ता बनवायला घेतलेला आहे. प्रत्येकाच्या इथे पास्ता हा वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो. आमच्या इथे कशा प्रकारे बनवतात तर तुम्ही आज बघू शकता. तर सर्वात आधी मी पाणी ठेवलं होतं गरम करायला. पाणी थोडं गरम झालं किंवा उकळायला लागलं की आपण जो पास्ता घेतलेला आहे तो टाकून दिलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं टाकायचं आहे, कारण की तेल टाकल्यामुळे ना तो चिकट होत नाही आणि सुट्टा सुट्टा बनतो पास्ता. शिजत आला, थोडा अर्धा शिजला की आपण लगेच त्याला चाळणीमध्ये मी चाळून घेणार आहे, पाणी सगळं टाकून देणार आहे. आणि त्यानंतर इथे लगेच फोडणीची तयारी करणार आहे मी. कांदा, लसूण, मिरची, त्यानंतर गाजर, वटाणे, शिमला मिरची, तुमच्याकडे ज्या पण भाज्या अवेलेबल असतील तुम्ही त्या टाकू शकता पास्त्यामध्ये. माझी मुलं काय करतात, फक्त पास्ता खातात आणि भाज्या सगळ्या बाजूला काढतात, फक्त त्यांना वटाणे आवडतात. पण आता माझ्याकडे वटाणे अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी काही टाकले नाही त्याच्यामध्ये. मिरची टाकलं, लसूण टाकलं त्याच्यामध्ये, तो फ्राय झाला की लगेच मी कांदा टाकला. त्यानंतर इथे मी आता गाजर कट करायला घेते. गाजर तरी खातात मुलं आवडीने जरा त्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर. मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे पास्ता, मॅगी. आणि पास्ता हा कसा गरमच चांगला लागतो खायसाठी, पण आता टिफिनमध्ये त्यांना दिला ना तरी पण ते आवडीने खातात. मग आपला आता इथे कांदा झाला चांगला फ्राय, तर लगेच मी इथे गाजर टाकून घेतलेला आहे.
झाला आता पास्ता रेडी आपला. हा पास्ता मी थोडा जास्त बनवला होता, कारण की हाच नाश्ता आम्ही करणार पण आहोत आणि मुलं पण थोडे आल्याच्यानंतर पास्ता मग खातात आवडीने. त्यानंतर आता इथे आणि त्यानंतर थोडंसं कोमट पाणी केलं आणि त्यानंतर त्याला देखील दिलं मी कोमट पाणी प्यायला, मी देखील पिलं आणि बदाम घेतले, त्याला पण 3-4 बदाम दिले खायला आणि मी पण खाल्ले. सकाळचं जे आपलं रुटीन असतं ना ते थोडं हेल्दीच चालू झालं पाहिजेत. आणि त्यानंतर पास्ता पण आता इथे रेडी झालेला आहे, म्हणजे हा सकाळचा नाश्ता माझा रेडी झालेला आहे. आणि सकाळचं वातावरण एवढं छान आणि प्रसन्न असतं, त्यामध्ये थोडासा वेळ आपण आपल्यासाठी देखील काढलाच पाहिजे. त्या वेळेमध्ये पूर्ण दिवसामध्ये आपण स्वतःसाठी अर्धा तास तरी देऊ शकतो. त्या अर्धा तासामध्ये छानपैकी मेडिटेशन केलं, व्यायाम केला, हे सर्व काही केलं ना तर याचा फायदा आपल्या स्वतःच्या शरीरासाठी खूप चांगल्या प्रकारे होतो, मला असं वाटतं. फक्त करायचं म्हणून करायचं असं नाही करायचं, याला सवय लागायला थोडा वेळ लागतो, पण एकदा आपल्याला सवय झाली ना तर आपण ती सवय कधी सोडू नाही शकत, मला असं वाटतं. आणि खूपच मस्त आणि खूप फ्रेश असं वाटतं. मला असं वाटतं असं केल्यामुळे आपण ना एक प्रकारे आपली एक प्रकारे चार्जिंगच होते, मला असं वाटतं. अशा प्रकारे माझं सकाळचं वर्कआउट झालेलं आहे आणि आता मी आपले बाकीचे जे कामं राहिलेले आहेत ते करायला घेते. आधी सर्वात आधी फ्रेश होऊन घेते. ते मी मस्तपैकी आता फ्रेश झालेली आहे आणि थोडी मी आता तयारी पण करून घेते, जास्त काही नाही, क्रीम पावडर आणि केस विंचरणार आहे. कुठे बाहेर जायचं नाही, पण मी जेव्हा स्वतःलाच बघेल ना आरशामध्ये तर मला थोडंसं व्यवस्थित आणि पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे, त्यामुळे. नाहीतर आपला तोच अवतार, तेच सगळं रुटीन आणि त्याच्यामुळे आपल्याला आणखीनच आळसपणासारखं असं वाटतं. त्यामुळे थोडंसं फ्रेश झालं तर मग आपले कामं पण ना सगळे पटापट होतात आणि आपल्याला थोडासा पण आळसपणा वाटत नाही, मला असं वाटतं. ते व्यायाम मेडिटेशनने तर खूपच फरक पडतो. तयारी करून झाली आणि लगेच मग मी खाली गेली. खाली आता राहिलेल्या कामाला सुरुवात करते. सर्वात आधी मी देवपूजा करून घेते आणि नंतर चाय वगैरे पिऊन झाल्याच्यानंतर जेवणाची तयारी करायला घेते, कारण की आता हे ऑफिसला जाणार आहेत तर लगेच यांना मला डब्बा तयार करून द्यायचा आहे. ते डब्बा घेऊन जातात. तर इथे देवाची पूजा केली, पाया पडल्या आणि असं प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे आता सकाळचं.
प्रसन्न.
अशा वातावरणामध्ये मस्तपैकी चाय पियायचा आहे. चाय पिऊन झाल्याच्यानंतर नाश्ता मी थोड्या वेळाने करणार आहे. मी पास्ता तर बनवलेला आहेच आधी आणि एक साईडला लगेच डाळ मी शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. डाळीमध्ये जिरं टाकले, थोडं टॅमॅटो टाकलेला आहे आणि मिरची टाकलेली आहे 2 कापून. आणि आता ते गॅसवर तिकडे ठेवलेलं आहे आणि इथे मस्तपैकी बसून असं चाय पिणार आहे. चाय पिऊन झाला की हे खाली आले, यांची पण सगळी आंघोळ वगैरे झाली आणि देवपूजा आता हे करतायत, पुस्तक वाचतायत. आणि त्यानंतर पुस्तक वाचून ते पुस्तक वाचतायत तोपर्यंत मी लगेच आता इथे वांगं भाजायला ठेवले. वांगं भाजलं की समजायचं की आता वांग्याचं भरीतच बनणार आहे. आणि ना इथे लगेच वांगं इथे एक साईडला भाजते तोपर्यंत लगेच इकडे मी डाळीची फोडणीची तयारी करून घेते. जिरं मोहरं टाकून घेतलं तेलामध्ये, चांगलं जिरं मोहरी तडतडलं की लगेच लसूण टाकायचा आहे बारीक ठेचलेला आणि त्यानंतरच कढीपत्ता पण टाकणार आहे. आणि मी अद्रक टाकायचं मात्र विसरून जाते, यांना अद्रक टाकून डाळ आवडते जास्त करून. अद्रक पण आपण लसणासोबतच बारीक करायची. त्यानंतर लाल मिरची, अख्ख्या लाल मिरची अशाच टाकून दिल्या मी, त्या पण सगळ्या फ्राय झाल्या मस्त तेलामध्ये की लगेच हळद टाकून घेतली. त्यानंतर लगेच शिजवलेली डाळ टाकून घेतली. डाळीमध्ये मी थोडं मीठ टाकलं होतं आधीच आणि त्यानंतर सगळं मिक्स करून घेणार आहे. नंतर पुन्हा त्याच्यामध्ये जेवढं प्रमाण लागणार आहे पाण्याचं तेवढं पाणी ओतणार आहे. इथे सगळी डाळ मी अशी घाटून घेते आणि मस्तपैकी आता याला उकळी येऊ देणार आहे. आणि लगेच इकडे या साईडला मी वांग्याच्या भरताची तयारी करायला घेतलेली आहे. वांग्याच्या भरतासाठी आधीच ना कढईमध्ये मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये मी लसूण टाकला बारीक केलेला.
लसूण.
लसूण थोडा फ्राय झाला की लगेच आता कांदा टाकून घेणार आहे. कांदा पण याच्यामध्ये आता मिक्स करणार आहे मी सगळा. आणि हे जोपर्यंत फ्राय होतं आहे ना आपलं सगळं कांदा आणि लसूण, त्यानंतर मी इथे लगेच बाजूलाच आहे ना जे वांगं होतं आपलं त्या वांग्याची साल काढून घेणार आहे. हे करपलेला भाग आहे तो मी इथे काढून घेणार आहे साईडला. आणि बघू शकता तुम्ही डाळीला अशी मस्त उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये मी मस्त कोथिंबीर टाकून घेतली.
कांद्यामध्ये मी टॅमॅटो पण मिक्स करून घेतलेला आहे. तो पण चांगला फ्राय झाला की लगेच मग हळद टाकून घेतली. हळद, तिखट आणि मीठ टाकलं आणि त्यानंतर ते पण चांगलं फ्राय होऊ दिलं सगळे मसाले टाकलेले. त्यानंतर थोडीशी धणे पावडर पण मिक्स करून टाकली त्याच्यामध्ये. आणि हे सगळं फ्राय झालं, एकजीव झालं की लगेच जे वांगं होतं त्याची साल काढून घेतली आणि ते पण आता याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेणार आहे. चांगलं व्यवस्थित त्याला हलवून घेणार आहे. मिक्स झाल्याच्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवणार आहे 5 मिनटं. झाकण ठेवून झालं की ना ते शिजत आलं की त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाण्याची कूट पण टाकली होती मी याच्यामध्ये. असं खूप छान लागतं शेंगदाण्याची कूट टाकून. झालं आता आपलं वांग्याचं भरीत रेडी. खालचं सगळं आवरून घेतलं, यांचा डब्बा बनवला, नाश्ता केला, यांना पण नाश्ता दिला. ते गेले ऑफिसमध्ये आणि त्यानंतर खालचं सगळं आवरून, भांडे घासून, लादी वगैरे सगळं साफ करून मी जरा वरती आली होती, कारण की मला आज वरचं जे आहे, वरची जी रूम आहे ती थोडी साफसफाई करायची होती. त्याआधी आहे ना मनालीला कॉलेजला जायचं होतं, तर ती म्हणत होती की मला जी कॉलेजची जी पॅन्ट आहे ती मला लहान करून दे, तिला मोठी होऊ लागली. मग थोडा वेळ ना 5 ते 10 मिनटामध्ये तिला पटकन पॅन्ट थोडी शॉर्ट करून दिली खालून. आणि नंतर ते झाल्याच्यानंतर तिची सगळी तयारी झाली आणि आता निघणार कॉलेजला. तेवढा तिला म्हटलं थोडंसं पेरू वगैरे खाऊन जा, नाश्ता वगैरे तिचा पण झाला होता. मग आता ती गेली आणि त्यानंतर लगेच मग मी इथे जे कपडे होते धुवायचे ते आता साईडला करून ठेवणार आहे. इथे काय होतं ना, आपल्या ह्या जाळ्या वगैरे होतात ना घरामध्ये, तर आपण त्या लगेच झाडून काढल्या पाहिजेत, नाही त्यामुळे ना आणखीन आपली ना घरातली निगेटिव्हिटी जास्त वाढते मला असं वाटतं. त्यामुळे एका हप्त्याने का होईना आपण एक झाडूचा हात असा मारून घेतला पाहिजेत. फॅनवरती ते एवढी धूळ झाली होती, एवढी धूळ येते तरी कुठून. आत्ताच मला असं वाटतं एक हप्ता झाला असेल मी सगळं झाडून घेतलं होतं आणि लगेच एवढी धूळ याच्यावरती जमा होते. कसं माझा हात जात नाही वर, स्टूल वगैरे उंच नाही आहे, त्यामुळे मला पुसून नाही घेता येत. हे असले घरी ना तर मग हे मला पुसून देतात फॅन, पण आता हे सध्या नाही आहेत, त्याच्यामुळे मी झाडूचंच काम करून घेते. सगळे धूळ वगैरे झटकून झाली ना तेवढा तरी तो फॅन आहे ना जरा व्यवस्थित असा म्हणजे कमी धूळ असं वाटते, जरा चांगला वाटतो, स्वच्छ होऊन जातो. आणि त्यानंतर पूर्ण म्हणजे इतका वेळ लागला ना मला फॅनचं झाडायला, कारण एक एक पाथी मी पूर्ण अशी झाडून काढू लागली. आणि त्यानंतर लगेच मी आतमधला पण फॅन मला झाडायचा होता. फॅन पण साफ करता करता जे कपाट आहे कपाटावरची धूळ, त्यानंतर भिंतीवरचे जाळे जळमटं ते पण सगळे काढून घेतले. कारण की तो म्हणजे हा एकच वेळ असतो की आता आपण वरचं जर झाडतोय तर सगळं सोबतच झाडलेलं बरं पडतं, नाहीतर मग इकडे अर्धी धूळ राहिलेली असते आणि मग आपण मग कधी असं थांबलो किंवा बघितलं तर मग आपल्याला ती धूळ दिसून येते. त्याचबरोबर मी जी खिडकी होती आतमध्ये ती खिडकी पण सगळी झाडून घेतली. भले आपण पुसून नाही जरी घेतलं ना तरी असं झाडून जरी घेतलं ना तरी पण मला असं वाटतं ते जाळ्या होत नाहीत. जाळ्या झाल्या नाही ना तर मग ते स्पायडर वगैरे पण होत नाहीत घरामध्ये. त्यामुळे भिंती पण अशी सगळं व्यवस्थित झाडून वगैरे घेते. कान्याकोपऱ्यामध्ये धूळ असतेच, तर वरती पण असते. वरती तर काही जास्त हात पुरत नाही, पण झाडूच्या साहाय्याने जी असतात जाळी वगैरे ते सगळं निघून जाते.
त्याचबरोबर मी तिथे पायऱ्याच्या इकडे पण वरती तिथे आता वरती पण करून घेते. या साईडची खिडकी वगैरे सगळं झाडूनच फिरून घेते, कारण की तो जो माझा मोठा झाडू होता ना तो तुटला होता आता मागच्या वेळेस साफसफाई करताना. मग आता म्हटलं तो घेईपर्यंत या झाडूनच काम करावं. मग ही बेडवरती सगळी धूळ वगैरे पडली होती फॅनची, ती सगळी झटकून घेतली.
तर सगळा
भिंतीचा कचरा खाली पडलेला होता लादीवर, मग आता लगेच झाडून घेतलं ते आधी सगळं जमा केला, नाही तर मग माझ्याच पायाने आहे ना पूर्ण पसरून जाईल इकडे तिकडे जास्तच. ते सगळं आतून बाहेरून सगळं बेडच्या खालून सगळं असं झाडू मारून घेतला, कारण की आपण कपाटाच्या खालून पण कधी असं वरवरूनच झाडू मारून घेतो आणि थोडंसं व्यवस्थित असं झाडू मारला ना की सगळा कचरा असा निघून गेलेला आहे. आणि केसं तर एवढे असतात ना, तर खूप जास्त असतात केसं पण, कारण केसं वगैरे सगळे विंचरतात तर इथेच खाली उचलत नाहीत, मग ते तसेच राहतात आणि मग ते जास्तच पसरले जातात लादीवरती. मग आता इथून सगळं झाडून वगैरे घेते आणि सगळं जमा झाल्याच्या नंतर ना मला आता कपडे पण धुवायचे बाकी होते माझे. मग आता म्हटलं आधी कपडे धुवून घेते झाडून घेतल्याच्या नंतर, आणि त्यानंतर लगेच मग येऊन मग खाली नंतर लादी पुसेल.
नेल
जर आला ना तर मग मी खाली पाहिजेत, नाही तर मला आवाज येणार नाही दरवाजाचा. तो आल्याच्या नंतर वर जर गेलं ना आपण टेरेसवरती तर खालचा आवाज येत नाही, आला की नाही समजत नाही. तर तो यायच्या आधी मला कपडे धुवून घ्यायचे होते. मग तो आल्याच्या काम मग तो आल्याच्या नंतर मला करायचं होतं.
राहिलेलं.
मग मी सगळं इकडचं आवरलं, सगळा कचरा वगैरे सगळं टाकून घेतला आणि त्यानंतर गेली टेरेसवरती कपडे धुवायसाठी. आणि ते कपडे धुवायला मी सुरुवातच करणार तेवढं तिथे आमच्या इथे घंटागाडी येते कचरा टाकायसाठी. मग तिचा आवाज आला मला, पण ती थोडी लांब होती. मी म्हटलं तोपर्यंत आहे ना मी पटकन कपडे धुवून घेते, कारण की 5 ते 10 मिनटामध्ये थोडंसं आमच्या इथे येऊन जाते किंवा आमच्या इथे किंवा आमच्या थोडं पुढं जाते. मग म्हटलं तोपर्यंत नाही तर पुन्हा मग हे कपडे तसेच राहून जातील. मग पटापट कपडे धुतले आणि लगेच खाली आली, कचरा टाकून दिला. तेवढ्यात नेव्हिल पण आला. मग दरवाजा वगैरे खोलून त्याला जेवण वगैरे वाढून दिलं खाली. पुन्हा मी वर आली आणि इथे जे राहिलेलं होतं बाकी माझं लादी पुसायचं तर ते करून घेतलं मी. कपाट वगैरे तेव्हाच मी लादी पुसायच्या अगोदरच कपाट वगैरे सगळे पुसून घेतले. एक ओल्या कपड्याने पुसून घेतलं आधी आणि नंतर मग सुक्या कपड्याने पुसून घेतलं. कपाट किंवा मी टेबल वगैरे पुसताना आहे ना कुठलंही लिक्विड वगैरे काय टाकत नाही त्याच्यामध्ये. मला असं वाटतं ते लिक्विड टाकलं ना, हां डेटॉल वगैरे असेल तर मग ठीक आहे, पण जर ना ते वेगळं कुठलं आपण टाकलं ना तर त्याचे डाग वगैरे असे ना राहून जातात आणि ते लवकर खराब होतं असं मला वाटतं. कारण की जे लाकडाच्या वस्तू असतात ना त्या मला असं वाटतं सुक्या कपड्यानेच पुसून घ्यायला पाहिजे जास्त करून. तर मी इथे ते ओल्या कपड्याने पुसलं दरवाजा, पण नंतर मग पटकन मी सुक्या कपड्याने पण पुसून घेतला. त्यानंतर ही चौकट वगैरे जी होती मधली ती पण पुसून घेतली, खिडक्या वगैरे सगळं. तेव्हाच मी कसं आता एकदा आपण हातामध्ये जे कामं असतात ना ते करायला घेतलं की आपण कुठले कामं ना ठेवत नाही मला असं वाटतं. आणि काम करतानाच आहे ना मला कालचा किस्सा देखील आठवला. हे ऑफिसवरनं आले आणि मला सगळं सांगू लागले ऑफिसमध्ये काय झालं म्हणून. तर तो किस्सा तुम्हाला देखील मी आता सांगते. तर ऑफिसमध्ये काय झालं ना, काल हे गेले होते, सकाळीच गेले होते आणि काम करून झालं त्यांचं अर्धं.
आणि नंतर दुसरं काम त्यांनी करायला घेतलं. तर तेवढ्यामध्ये आहे ना त्यांच्याकडे दोन साधू आले तेवढ्यामध्ये आणि मग त्यांना खूप चांगलं चांगलं बोलायला लागले की तुझं असं तसं, तुझं याच्यापुढे पण खूप चांगलं होणार, तुझा स्वभाव असा आहे, खूप चांगला आहे, असं आहे तसं आहे, म्हणजे खूपच चांगलं चांगलं बोलायला लागले. तर मग हे ठीक आहे, ओके असं सगळं म्हणजे म्हणत होते की हां बरं ठीक आहे. आणि मग त्यांना जा पण नाही म्हणता येत. ते दोन साधू म्हणायला लागले की तुला रक्ताचा अभिषेक पाहिजेत की गंगा पाहिजेत. तर मग यांना काय कळालं नाही हे असे काय म्हणतायत म्हणून. हे म्हणतात तुम्ही इथून निघा, म्हणतात जा तुम्ही इथून, नाही तर मी वॉचमॅनला बोलवेल. तर नाही नाही म्हणतात, आम्ही काय तुम्हाला चांगलंच हे करतोय म्हणून, तू चांगला माणूस आहे, असं आहे तसं आहे. मग हे बोलले गंगा. तर मग त्यांनी ना मुठीमधून असं पाण्याची अशी थोडीशी अशी थेंब त्यांनी पाडताना दाखवले. मग हे काय नाही, हे गप्प बसले. हे म्हटलं ठीक आहे आता. तर म्हणतात की मग ते साधू काय म्हणतात पुन्हा की आहे ना आमच्याकडे ना ही पुडी आहे कागदाची, याच्यामध्ये ना त्यांनी दाखवलं पुडी खोलून अशी, म्हणजे की याच्यामध्ये रुद्राक्ष आहे आणि अंगारा आहे, तर तू ना या पुडीमध्ये तुझ्याकडे जे पैसे आहेत ते तू टाक. मग यांना कळालं की नाही हे आता म्हणजे पैसे आता घेणार आहेत म्हणून. तर हे बोलले नाही नाही माझ्याकडे तर काही पैसे नाही आहेत, तुम्ही जा इथून निघा. नाही म्हणाले तुझ्याकडे आहेत पैसे. तर हे म्हटले जाऊ दे आता, काय चांगले पण म्हणजे श्रावण वगैरे आहे आणि साधू आपल्या दारामध्ये आले तर आपण कशाला हे करायचं. तर मग यांनी काय केलं, 100ची नोट त्याला काढून दिली आणि त्या पुडीमध्ये टाकली. मग ते बोलतात नाही तुझ्याकडं आणखीन पैसे आहेत, तू पॅकेटमधले दे सगळे पैसे काढून आणि तू बघ नंतर चमत्कार कसा होतो ते. मग यांना तर काय कळालंच नाही. यांनी सगळे पैसे घेतले आपल्या पॅकेटमधले आणि सगळे टाकून दिले त्या पुडीमध्ये. आणि समोर एक माणूस पण बसलेला होता, थोडं काय कामासाठी आला होता तो ऑफिसमध्ये, तो पण काहीच म्हणाला नाही, शांत तो पण बसलेला होता. मग ती पुडी त्यांनी बांधली आणि मग यांच्या हातामध्ये दिली आणि असं म्हणाला की ना तू ही पुडी आता नाही खोलायची, तू घरी जा, घरी जाऊन तुझ्या बायकोच्या हाताने हळदी कुंकू वाह त्या पुडीला आणि नंतर तुझ्या बायकोच्या हाताने ती खोलायला सांग. तर मग यांना काहीच कळालं नाही, ती यांनी पुडी ठेवून घेतली आणि गेले मग ते दोघंजणं पण. आणि मग थोड्या वेळाने मग यांना काय माहिती, यांना मग ते राहवलं नाही, मग यांनी ती पुडी खोलून बघितली तर बघतात तर काय काहीच नव्हतं त्याच्यामध्ये, फक्त एक रुद्राक्ष होता आणि अंगारा होता, बस तेवढंच होतं. मग हे गेले खाली वॉचमॅनच्या इकडे, त्याला सांगितलं की असा असा प्रकार झालेला आहे, तू अशा माणसांना कशाला वर पाठवलंस म्हणजे ऑफिसमध्ये वगैरे. तर वॉचमॅन म्हणाले आम्हाला देखील माहिती नाही की ते कधी वरती आले आणि दोघा तिघांची कंप्लेंट येऊन गेली आधी पण, आणि आम्हाला माहितीच नाही, म्हणजे आमची नजर चुकून ते लोकं असे म्हणजे फिरतायत इकडे तिकडे. आणि नशीब एवढं चांगलं होतं की जास्त पैसे नव्हते, फक्त 400 रुपये होते, म्हणून ते तरी बरं झालं. नाहीतर मग मला तर वाटतं पूर्ण सगळं त्यांनी पॅकेटच पूर्ण घेऊन गेले असते. यांना पण माहिती होते की ते भोंदू बाबाच आहेत, पण ना ते कसं त्यांच्या नजरेमध्येच असं काहीतरी असतं, असं म्हणतात ना की ते आपल्याला ना ते वशमध्ये करून घेतात. तर यांना पण तेव्हा माहिती होतं की ते आता म्हणजे घेणार आहेत म्हणून, पण जेव्हा ते पैसे सगळे काढून देऊ लागले तेव्हा त्यांना पण काहीच कळालं नाही की मी सगळे देतोय पैसे आणि हे आता हे घेऊन जात आहेत वगैरे वगैरे. पण नशीब म्हणजे की जास्त काही गेलं नाही, तेवढे तर तेवढे असं समजायचं आपण दान केले म्हणून. असो आता. तर मग हे सगळी स्टोरी मला ते घरी येऊन सांगू लागले. तर म्हटलं नशीब दुसरं काही केलं नाही म्हणून. आणि अशा माणसाला म्हटलं घ्यायचं नाही बिलकुल ऑफिसमध्ये. तर म्हणतात पहिल्यांदाच आले होते आणि ते असं कसं झालं ते त्यांना पण काहीच कळालं नाही. जाऊ दे आता, असो असं ही सगळी स्टोरी घडली होती. त्याच्यामुळे कुणावरती विश्वास ठेवायचा आणि कुणावरती नाही तर काय सांगता येत नाही. त्यानंतर माझे सगळे कामं झालेले आहेत. नेव्हिल स्कूलमधनं आला तो पण, त्यांनी पण जेवण केलं मस्तपैकी. आणि त्याचं काय प्रोजेक्ट होतं, प्रोजेक्ट त्याला कंप्लीट करायचं होतं, तर थोडंसं तो करणार होता आणि नंतर क्लासला जाणार होता.
स्कूल.
मग त्याला थोडीशी मी हेल्प पण केली आणि नंतर तो क्लासला गेला. त्यानंतर मला आहे ना थोडासा हिशोब लिहायचा होता, म्हणजे मी काल थोडा जास्त खर्च केला मला असं वाटतं. आणि आज पण मला जरा शॉपिंग वगैरे करायची होती. मग सगळं जर आपण खर्च लिहिला ना असा तर मला असं वाटतं बरं पडतं. म्हणजे आपलं जे बजेट असतं ना ते आपल्याला जरा समजतं, म्हणजे कुठलं सामान आपल्याला घ्यायचं आणि कुठलं कमी करायचं आहे हे जरा आपल्याला समजलं ना तर ते आपला खर्च पण जरा कमी होतो.
आणि असं
लिहून ठेवलं ना मग ते आपल्याला समजतं नेक्स्ट टाईम की आपला खर्च जास्त कशामध्ये झाला आहे आणि कमी कशामध्ये झाला आहे ते. आणि जास्त झाला असेल ना तिथे आपण कमी करू शकतो. आणि आपल्याकडे म्हणजे कशी लिस्ट असली की आपल्याला ती बरी पडते नेक्स्ट टाईम की मी या या पैशामधनं ही खरेदी केलेली आहे, तर मग आपले नक्की पैसे कुठे गेलेत ते आपल्याला समजून जातं आणि त्या हिशोबाने मग आपण पैसा खर्च करतो.
पैसा
नाहीतर मग पैसा आहे तर मग चला सगळंच खर्च करून टाका आणि नसल्यावरती मग शांत बसा करण्यापेक्षा आपला व्यवहार आपण लिहून ठेवलेला बरा असतो, जेणेकरून आपल्याला कोणी विचारलं की कुठे गेलेत पैसे तर आपल्याला ते सांगता आले पाहिजेत.
सगळ्या
जास्त करून आपला नवराच विचारतो आपल्याला की या पैशामधनं तू काय घेतलं आणि काय नाही, त्यामुळे ते आपल्याला सगळं व्यवस्थित असं त्याने हिशोब विचारो नाही तर नाही विचारो, पण आपल्याला आपली जी व्यवहार आहेत ते कळले पाहिजेत की आपण कुठे पैसे जास्त इन्व्हेस्ट करतो आहे, कुठे वाया घालवतो आहे किंवा आपण एक्स्ट्राची कुठली खरेदी करतो आहे का. त्यामुळे मी सगळं लिहून ठेवते. त्यानंतर आता इथे मला जे कामं करायचे आहेत ते सगळं मी आता इथे काढले आणि एक एक बघते की मला हे ब्लाऊज पीस आहे हा मला शिवायचा आहे, तर मी हा कसा शिवू कसा नाही हे चाललं होतं. तर म्हटलं सगळं आता काढून एकदा तुम्हाला पण दाखवते.
साडी
ना मला बहिणीने घेतली होती माझ्या, खूपच छान कलर आहे याचा, म्हणजे ना पिस्ता कलर म्हणतो ना तसं आहे, पण मला असं वाटतं कॅमेऱ्यामध्ये ना तो एकदमच लाईट आणि असा डल कलर वाटू लागला, पण असं आपण मला वाटतं घातली ना तर खूप छान आणि सुंदर साडी दिसेल. आणि हे त्याचं ब्लाऊज पीस होतं, असं खालून अशी मस्त अशी एम्ब्रॉयडरी होती त्याला, आणि ते पण बॉर्डर पण साडीच्या बॉर्डरवरती पण ती खूप छान अशी एम्ब्रॉयडरी होती. आणि त्यानंतर ही दुसरी साडी आहे, ही आईची होती ॲक्च्युली, तिने मला ब्लाऊज शिवायला दिले, फॉल बिडिंग करायला दिले.
ती म्हणाली की तुला जसा वेळ मिळेल ना तसं मला साडी आणि ब्लाऊज करून दे. काय मग हे सगळं करेपर्यंत संध्याकाळ झाली होती. खाली आली, चाय घेतला, मस्तपैकी नाश्ता केला. नंतर मग मनालीला थोडंसं सामान घ्यायचं होतं, तिच्यासोबत दुकानामध्ये गेली, थोडं शॉपिंग केलं, त्याचसोबत भाजीपाला पण घेऊन आली. आणि नंतर जे आपल्याला काही पण लागतं साहित्य ते आपण या वेळेमध्ये जाऊन घेऊन आलेलं बरं पडतं मला वाटतं. त्यानंतर मस्तपैकी असे हे टॉप, कुर्तीज खूप छान छान आणि सुंदर डिझाईन होती. तर घरी येऊन नंतर मग सगळा स्वयंपाक केला आणि नंतर नेविलचा मी अभ्यास घेतला थोडासा. असं होतं माझं संपूर्ण दिवसाचं रुटीन. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.